सुवर्णदुर्ग किल्ला हा महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवरील रत्नागिरी जिल्ह्यातील हरनाई शहराजवळ अरबी समुद्रातील एका बेटावर असलेला एक ऐतिहासिक जलदुर्ग आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील मराठा आरमारीसाठी एक महत्त्वाचा नौदल तळ होता. या किल्ल्यावर जाण्यासाठी हरनाई बंदरातून फेरीबोटीने जावे लागतं. या ऐतिहासिक सुवर्णदुर्ग किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती दिवाळीच्या सुट्टीत बाल शिवभक्तांनी उभारली. आजच्या मोबाईलच्या आधुनिक काळात सुद्धा पुण्यातील विशालनगरमधील हिंद चौकातील बाल शिवभक्त एकत्रित येऊन हा भव्य असा ऐतिहासिक किल्ला त्यांनी बनवला आहे.
छत्रपती शिवाजी जय जय भवानी, जय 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 भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, शिवाजी महाराज की जय.
हुबेहूब असा हा सुवर्णदुर्गचा किल्ला बनवलेला आहे. किल्ल्याच्या मजबूत तटबंदी, चारी बाजूनी अरबी समुद्र दिसत आहे. निळा रंग जो दिसत आहे अरबी समुद्राचं पाणी दाखवत आहे आणि मध्ये एका बेटावर सुवर्णदुर्गाचा हा किल्ला उभारलेला आहे. हुबेहूब अशी ही कलाकृती केलेली आहे सुवर्णदुर्ग किल्ल्याची. किल्ल्याच्या सिंहासनावर महाराज विराजमान झालेले आहे. आता ह्या बाल शिवभक्तांनी महाराजांची मूर्ती ठेवली आहे. मनामनात घराघरात आजही माझा शिवबा आहे महाराष्ट्राच्या कणाकणात. बालवयातच शिवरायांचं बालकडू या शिवभक्तांना देणाऱ्या त्यांच्या पालकांचं पण मी हार्दिक अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, chhatrapatishivajimaharaj की.
मित्रांनो, दिवाळीमध्ये आपण बालपणापासून गड किल्ले बनवत असतो आणि तीच परंपरा आजही चालू आहे. पाहू शकतो अनेक जे बाल शिवभक्त आहेत त्यांनी खूप छान असा हा किल्ला बनवला आहे. तर त्याची माहिती आता स्वतः हे बाल शिवभक्त देतील आपल्याला. तर काय सांगाल तुम्ही, कधी बनवला आणि कोणता किल्ला आहे, काय माहिती द्याल याबद्दल?
सुवर्णदुर्ग.
सुवर्णदुर्ग आहे हा किल्ला, पाहू शकता तुम्ही.
निळा रंगाचं हे अरबी समुद्र चारी बाजूनी आणि मधी अरबी समुद्राच्या एका बेटावर सुवर्णदुर्गाचा हा किल्ला उभारलेला आहे.
खूप चांगला असा किल्ला बनवला आहे. अप्रतिम अशी कलाकृती त्यांनी बनवलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून बनवलाय का?
नाही.
कोणी?
नाही. जयेश दादांनी बनवलं.
जयेश दादांनी बनवून दिलाय.
जयेश दादा आणि मी.
ओके, जयेश दादा आणि तुम्ही मिळून बनवलाय.
आणि मी, आम्ही दोघं बनवलो.
कितवीत आहे तुम्ही?
6.
सातवीत. तर सातवीतले विद्यार्थी आहे. सगळ्यांनी मिळून एक टीम वर्क करून खूप चांगला असा हा सुवर्णदुर्गचा हा किल्ला बनवलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय भवानी, जय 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 भवानी, हर हर.
किल्ल्याच्या तटबंदीवर चारी बाजूनी मावळे किल्ल्याचं संरक्षण करत आहेत. त्याचबरोबर रणगाडे तसंच तोफ वगैरेही आहे. स्वराज्यांच्या शत्रूचे हल्ले परतवण्यासाठी शिवरायांचे मावळे सज्ज आहेत. किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मराठा आरमाराचा एक महत्त्वाचा तळ म्हणून ह्या किल्ल्याचा वापर केला जात असे. तसंच ह्या किल्ल्यावर जहाज बांधण्याचीही सोय होती, ज्यामुळे तो एक महत्त्वाचा नौदल तळ बनला होता शिवरायांच्या काळात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा बाल शिवभक्तांचा किल्ला? आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. आणि मित्रांनो, आता कोकणात जाण्याचाही सीझन आला आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात नक्की सुवर्णदुर्ग किल्ल्याला जाण्याचा प्लॅन बनवा व भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.